नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. गिरणी कामगारासाठी कल्याण ग्रामीण भागातील उत्तराशिवई व हेदुटणे येथे घराची निर्मिती करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. या संदर्भात जमिनीच्या मोजणीची हालचाली देखील झाल्या आहेत. मात्र या सुरू असल्याच्या प्रकाराला मनसे आमदार राजू पाटील आणि स्थानिक भूमिपुत्रांनी विरोध केला आहे. गुरुचरण जागेत गावकऱ्यांना रुग्णालय, क्रीडा संकुल, गार्डन उभारण्याची मागणीच केली आहे. तसेच एकाच विभागात शासनाकडून नवनवीन प्रकल्प टाकण्याचा सपाटा सुरू केल्याने मनसे आमदार राजू पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे नाराजी व्यक्त केली. ग्रामीण कल्याण भागातील हेदुटणे व उत्तर शिव येथे म्हाडा माध्यमातून घराची निर्मिती करण्याचा प्रयत्न शासनाने केला आहे. मात्र गुरुचरणासाठी गावकऱ्यांनी अतिक्रमण न करता राखून ठेवलेली जमीन आता शासनाच्या नजरेत आली आहे. नुकतेच या संदर्भात तहसीलदारांना आदेश मिळाल्यानंतर तातडीने तहसीलदारांनी पोलीस फौज फाटा घेऊन गावामध्ये जमिनीच्या मोजणीचा कामाला सुरुवात करण्याचा प्रयत्न केला. मात्र कायदा व सुव्यवस्था प्रश्न उद्भवू नये यासाठी मनसे आमदार राजू पाटील यांनी दूरध्वनीद्वारे ग्रामस्थ व तहसीलदार यांच्याशी संपर्क साधला होता. जमीन मोजणीसाठी गेलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या सोबतच्या संवादाचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. त्यामुळे तातडीने मनसे आमदार राजू पाटील यांनी ठाणे जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घेण्याचे आश्वासन भूमिपुत्रांना देऊन संयम बाळगण्याची विनंती केली होती. यानंतर मनसे आमदार राजू पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून एकाच विभागात सर्व प्रकल्प टाकण्यात येत असल्याची नाराजी व्यक्त केली आहे. याआधी देखील कल्याण तालुक्यातील खोनी, शिरढोण व ठाणे तालुक्यातील भंडारी गोठेघर येथे म्हाडाचे प्रकल्प सुरू आहेत. तसेच MMRDA व खाजगी विकासाकडून प्रकल्प सुरू आहेत. त्यांनाच पाणी, रस्ते, आरोग्य सेवा, गार्डन, खेळण्याची मैदान आरक्षित नाहीत. अशावेळी एकाच परिसरात शासनाचे नवनवीन प्रकल्प टाकत असल्याने आमदार पाटील यांनी नाराजी व्यक्त केली आहे. कल्याण ग्रामीण भागात लोकसंख्या दिवसेंदिवस झपाट्याने वाढत चाललेली आहे. अशावेळी शासकीय जागा या स्थानिकांसाठी रुग्णालय, खेळण्याची मैदान यासाठी आरक्षित करण्याची मागणी केली होती. या संदर्भात मनसे आमदार राजू पाटील यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. असे असतानाही गृहसंकुल प्रकल्पासाठी जागा देण्यात पृथक सोयीसुविधांचा विचार करणे आवश्यक होते. मात्र कोणत्याही प्रकारचा विचार न करता सर्रास आरक्षण टाकण्याचा सुरू असलेला हा कारभारावर मनसे आमदार राजू पाटील यांनी पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांसह गृहनिर्माण मंत्री, जिल्हाधिकारी व म्हाडाचे लक्ष वेधले आहे. त्यामुळे आता सरकारच्या पुढील भूमिकेकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. गिरणी कामगारांच्या घरांना आमचा विरोध नाही, असे यावेळी राजू पाटील म्हणाले. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.